गुंडा डबल डबल गुंडा जागा ना.
पिंपळनेर तिरंगा रॅलीतच हंडा मोर्चा, पाण्याची भीषण टंचाई, आमदारांच्या दुर्लक्षावर महिलांचा संताप. पिंपळनेरमध्ये भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर भव्य तिरंगा रॅली सुरू असतानाच घोड्यामाळ परिसरातील महिलांनी पाण्याच्या भीषण टंचाईविरोधात हंडा मोर्चा काढत तीव्र संताप व्यक्त केलाय. आमदार मंजुळाताई गावित यांच्या नेतृत्वाखालील रॅलीतच महिलांनी रिकामे हंडे दाखवत आम्हाला आजही हंडा घेऊन रस्त्यावर उतरावं लागतंय अशी व्यथा मांडली. आमदार गावित यांच्यावर परिसराकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. पोलिसांनी महिलांना बाजूला केले तरी त्यांचा संताप स्पष्ट दिसत होता. नंतर महिलांनी सामोडे ग्रामपंचायतीवर ठिय्या मांडला. सरपंचाच्या पतीने पाणी समस्येचे निराकरण करण्याचे आश्वासन दिल्यानंतर महिलांनी माघार घेतली. या घटनेने लोकप्रतिनिधींच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. ब्युरो रिपोर्ट पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
कोटी तीस लाख रुपयांनी त्या डॅमवर. पण विषय काय नाही, आपलं काम सगळं वय झालं, गोळ्या मारणे पाईपलाईन काम झालं, फक्त विषय राहिला तटेल ते प्रॉपर काम चालू होईल ना, ते सगळ्या आजूबाजूला खेडे गावाला आणि आपल्या योजनाला विरोध करा. एक मिनिट ऐकल्या, म्हणून त्यासाठी मी यासाठी बोललो होतो की आपण कलेक्टर कलेक्टर साहेबकडे आपण एकदा मीटिंग लिहू किंवा मोर्चा काढू, कारण त्यासाठी तुम्ही सगळ्या स्थानिक महिला लागतील गोड्या मारणं. बोललो होतो का नाही बोललो होतो?
ना दादा, पण तो पण आता काय करायचं?
आमले आत्ते एक जण भेटायचे, एक जण सांगायचे तुला रामनगर टेंभारवाणी समस्या कधीच हयातीवर मिटावणी म्हणे.
म्हणून आम्हाला
म्हणून आम्हाला
तुम्ही एक काम, तुम्ही ज्यांनी सांगा त्यांना नाव सांगा तुम्ही. मग तुम्ही कसं ना त्याचं त्याला नाव दिलं?
नाही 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 बी सांगा बाई, पण हाय ते समस्या.
समस्या असेल ना, आपण या ना आता असे नाही शे ना की कोणी काय बी सांगा नाही ते आपण चालू
आणि एक रोज आडे
नाही, एक रोज आडे पाणी नाही, कारण अजून योजना चालू होईल नाही. कमीत जास्त डॅम महिने ऑलरेडी त्याच योजना मंजूर झाली.
बरं, बरं, हा, आणि किती दिवस मध्ये शाळेत?
हा? कमीत कमी चार ते पाच रोज आडे पाणी.
मग आता चार पाच आम्ही उन्हाळ्यानं ते बी सहन करतो.
तो एक मिनिट थांबा, एक मिनिट. तो.